नमस्कार मित्रांनो.
नमस्कार. वलयांकितच्या आजच्या भागात तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्हाला आता आमच्या आजूबाजूला खूप छान नाटकाची अशी प्रॉपर्टी दिसतेय. यावरून तुम्हाला अंदाज आला असणार आहे की आजचा episode काहीतरी वेगळा आणि भारी होणार आहे. कारण आतापर्यंतच्या एपिसोड्समध्ये आपण कविता, गाणी याविषयी खूप गप्पा मारल्यात, पण आज आपण बोलणार आहोत नाटक या विषयावर. आणि आज आपण ज्या जागेत आहोत ती म्हणजे न्यू इंग्लिश स्कूल, रमणबाग शाळा, शनिवार पेठेत ही शाळा आहे. आणि त्यांनी आज आपल्याला हे स्टेज, ही छान प्रॉपर्टी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल रमणबाग प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ अनिता भोसलेबाई, जयंत टोले सर आणि रवींद्र सातपुते सर यांचे आम्ही मनापासून आभार मानतो.
Thank you so much sir.
आणि आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूयात.
Thanks. Yes,
मित्रांनो, आता ऑगस्ट महिना सुरू झालाय आणि ऑगस्ट महिन्यात तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, सगळीकडे पुरुषोत्तमचे वारे व्हायला लागतात. पुरुषोत्तम करंडक म्हणजे जिथे नाटकाचं बीज रुजतं असा पुरुषोत्तम करंडक आता दहा ऑगस्ट पासून सुरू होतोय. तर नाटकाविषयी आपण गप्पा मारणारच आहोत. नाटकाचे काही काही किस्से, गप्पा असे आपल्याला वलय सांगणारच आहे. माझ्याही काही आठवणी आहेत, त्याही मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर वलय, तू नाटकाशी कसा कनेक्टेड आहेस हे सांग ना आपल्या प्रेक्षकांना.
नक्कीच. हे नाटकाचे किस्से आठवणी सांगण्यासारखं असं काही माझं काही खूप मोठं योगदान हा सुद्धा शब्द खूप मोठा आहे. <laughs> म्हणजे धडपड म्हणून जी काही म्हणूयात ना, तर ती सुद्धा अगदीच म्हणजे गमतीशीर आणि किरकोळच आहे खरं तर नाटका. पण खरं सांगू उत्कर्षा, नाटक हा विषयच माझ्यासाठी प्रचंड जिव्हाळ्याचा आहे.
हम्म खरं.
आणि मित्रांनो, तुम्हा बऱ्याच जणांना सगळ्यांना तर माहितीच आहे की माझे आजोबा ज्येष्ठ कलावंत, मूळ चित्रकार, नृत्य दिग्दर्शक, हाता हाडाचे शिक्षक होते आजोबा.
बरोबर.
आणि theatre, नाटकाला त्यांनी वाहून घेतलेलं होतं, रंगभूमीला. ते चित्रपट क्षेत्रामध्ये जास्त रमले नाही. जसं बालगंधर्व की नाटकामध्ये जास्त रमले, त्यांना ते क्षेत्र तितकंसं त्यांना हा किंवा ते टेक रिटेक ह्या गोष्टी पूर्वीच्या कलावंतांना थोड्याशा त्या मॅच करायला अवघड झाल्या.
हो, आपलं असं वाटलं. हा, बरोबर.
आता हे का सांगतोय, कारण आला आला वारा हे जे गाणं आहे ना, ते आजोबांनी कोरिओग्राफ केलंय.
बरोबर.
तर तेवढे एखाद दुसरे काही गोष्टी सोडल्या ना, तर ते जास्त चित्रपट क्षेत्रात रमले नाहीत, कारण त्यांना ते जमलंच नाही.
हो
पण त्यांनी नाटकामध्ये त्यांनी खूप वाहून घेतलं स्वतःला, बालनाट्य, मोठ्या लोकांची नाटकं.
हो,
सो असं आजोबांचं नाटकाशी एक कनेक्ट, तो बॉन्ड आणि ती नाळ, घरामध्ये नाटक बघत आलोच होतो मी लहान लहानपणापासून.
बरोबर.
पण या निमित्तानं मला अजून एक गोष्ट यात एक ऍड करून सांगावीशी वाटते मित्रांनो. माझ्या आजोबांचे वडील म्हणजे माझे पणजोबा बिंदू माधव मुळगुंद, तर हे ज्योतिषकार होते.
बर.
आणि कुर्तकोटीचे शंकराचार्य जे आहेत त्यांनी माझ्या पणजोबांना होराभूषण ही पदवी प्रदान केली होती.
हम्म हम्म वा
म्हणजे मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर ज्येष्ठ संगीतकार, तर त्यांना मास्तरांना सुद्धा जी संगीत कलानिधी ही पदवी आहे ती सुद्धा या शंकराचार्यांनीच बहाल केली होती.
वा.
तर त्यांनी माझ्या पणजोबांना होराभूषण ही पदवी बहाल केली होती. हे का सांगतोय, तर पणजोबा हे ज्योतिषकार होते आणि त्या काळी म्हणजे शंभर एक वर्षापूर्वी मनोरंजनाचे असं एकच साधन किंवा माध्यम होतं, ते म्हणजे संगीत नाटक.
हो, बरोबर.
हम्म.
नाटक हे सुद्धा नंतरच्या काळात आलं. पहिले मूळ फक्त संगीत नाटक हाच खरं तर मनोरंजनाचा भाग होता. तर ह्या संगीत नाटकांच्या ह्याच्यामध्ये ना ही जी सगळी नाटक मंडळी होती, सगळी दिग्गज थोर, किर्लोस्कर, नंतर बालगंधर्वांची आणि ह्या सगळ्याच असे, तर ही सगळी नाटक मंडळी ना मुहूर्त आणि पंचांग शास्त्रशुद्ध असं सगळं पाहून मग ते शुभारंभ किंवा मुहूर्त करायचे.
वाह.
आणि पणजोबा ज्योतिषकार असल्यामुळे तेव्हाचे ते सगळे हे दिग्गज आमच्या घरी पणजोबांकडे यायचे, म्हणजे बालगंधर्व, केशवराव भोसले असे सगळे थोर मंडळी यायची.
हम्म. बापरे.
आणि या निमित्तानं आजोबांना ते सगळं पाहता आलं. आणि म्हणून माझ्या आजोबा सुद्धा अगदी लहान वयात अभ्यासापेक्षा नाटकाकडे आणि कलेकडेच जास्त वळले.
मग ते संस्कार रुजत होते त्यांच्या मनात हळूहळू.
अगदी ते संस्कार रुजवते.
हा.
म्हणजे पणजोबा त्या आजोबांना घेऊन जायचे नाटकं बघायला, तर ते जे संस्कार असतात ना, तर ते आजोबांच्या मनात रुजले, म्हणून त्यांनी शाळा सोडून घरातनं पळून गेले ते खरं तर.
अरे वा. खरंय.
आणि मग जे जे आर्ट स्कूल त्यांनी गाठलं होतं.
बापरे. हो.
आणि वयाच्या अगदी दहाव्या बाराव्या वर्षी त्यांनी ऐतिहासिक नाटक लिहिलं. सो आजोबांचा हा नाटकाकडे सगळा प्रवास होता.
हम्म.
आणि असं आम्ही नाटक बघतच खरं तर लहानाचे मोठे होत होतो.
हो.
<clears throat> बालनाट्य, ती कॉस्ट्युम्स आजोबा जे घरी सगळे बनवायचे ते बघायचो. आणि मग ऑब्व्हियसली मग मला सुद्धा आणि माझ्या मोठ्या भावालाही नाट नाटक म्हणजे भाऊ ऐकत असेल तर हसेल आता <laughs> कारण तो पुढं खरं नाटकात रमला नाही.
बरोबर.
पण घाशीराम कोतवाल, जाणता राजा असं म्हटलं, आनंदवन भुवनी जे दत्ताजींनी दिग्दर्शित केलेलं नाटक आहे, समर बरोबर, समर्थ रामदास स्वामींच्या जीवनावरचं आनंदवन भुवनी नाटक, तर ते नाटक तर म्हणजे आमचं अख्खं तोंडपाठ होता बघ.
हो. समर्थ रामदास स्वामींच्या जीवनावर आधारित होतं ते. बरोबर. हो.
म्हणजे पाचवी, कारण त्याची कॅसेट होती, आजोबा नृत्य दिग्दर्शन बसवत असल्या कारणानं ती कॅसेट आम्ही सतत साईड ए साईड बी दिवसभर तोच कार्यक्रम चालायचा आणि अख्खं नाटक तोंडपाठ होतं.
बापरे. ओके.
इव्हन जाणता राजा अख्खं नाटक पाठ होतं अगं, म्हणजे सीन टू सीन सगळं.
वा. बापरे.
सो ते संस्कार रुजत गेले. आणि नाटकाशी तू जे म्हटलीस की तू कनेक्टेड कसा होता, तर हा एक कनेक्ट आहेच आहे, ही नाळ जुळली.
हो. बरोबर बरोबर.
आणि आनंदवन भुवनीमध्ये मी आणि माझा मोठा भाऊ काम करायचो. म्हणजे काम म्हणजे ऍक्च्युली काम पण नाही म्हणता येणार त्याला, मॉबमध्ये कुठेतरी असं इकडे तिकडे.
अरे वा. हो, पण तो एक स्टेजचा एक्सपिरियन्स मिळणं पण गरजेचं असतं.
हो अगदीच, म्हणजे ती रंगभूमीची जी जी माती आहे ना ती इतक्या लहान वयात त्यामुळे ती चिकटली अंगाला.
वा.
आणि मला खात्रीनं जो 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 कलावंत आहे ना तो प्रत्येक जण माझ्या या विचाराशी सहमत आहे की ज्याला एकदा रंगभूमीची माती किंवा ते चिकटतं ना <laughs> ते कधी म्हणजे त्यांनीहून जो ठरवलं तरी ते कधी निघणार नाही, इतकं ते ती नाळ जुळते ऍक्च्युली रंगभूमीशी आणि नाटकाशी.
खरंय.
तर असं ते नाटक लहान वयात, शालेय वयातच माझ्या आयुष्यात आलं. म्हणजे माझ्या भावानी जाणता राजामध्ये बालशिवाजीची भूमिका केली होती, पण नंतर पुढे त्यानं काहीच नाटक केलं नाही.
अरे वा.
मी नाटकाशी तसा थोडाफार अधनमधनं होतो कनेक्टेड, पण नंतर मग काहीच नाही आलं.
बर.
पाचवी सहावी सातवी नंतर काही मी चित्रकलेकडे थोडा वळलो आणि कॉलेजच्या काळामध्ये पुन्हा नाटक आयुष्यात आलं.
अच्छा. बर.
आणि त्या दरम्यान मग कॉलेजमध्ये मग मी एकांकिका लिहिणं, काही कथांवरनं मग त्याचं नाट्य रूपांतरण करून नाटकं बसवणं, असं सगळं करत होतो.
अरे वा. बर.
आणि जसं आता तू म्हटलीस की पुरुषोत्तम करंडक, तसंच फिरोदिया करंडक पुण्यामध्ये जो होतो, म्हणजे मला प्रचंड आवडतो फिरोदिया, की त्यामध्ये सगळ्याच कलांचा कस लागतो.
बरोबर. हो. खरंय.
म्हणजे शिल्पकला, चित्रकला, नाट्य आहेच आहे, ह्या सगळ्या अनेक कला, नृत्य, हे सगळं त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
पाहायला मिळतं.
असा फिरोदिया करंडक. तसाच ना राम गणेश गडकरी हा करंडक सुद्धा इतकाच मानाचा आणि प्रतिष्ठेचा करंडक आहे.
बर.
तर मी ज्यावेळेला कॉलेज काळ म्हणजे साधारण दोन हजार सालची गोष्ट आहे, पंचवीस वर्षापूर्वी, तेव्हा आम्ही राम गणेश गडकरी करंडकमध्ये भाग घेतला होता.
बरोबर. वा.
आणि तेव्हाचा एक किस्सा मी तुम्हाला सांगतो या निमित्तानं, खूप भारी किस्सा आहे. जो नाटकाचा तो म्हणला तसा तो एक होताच किडा की यार आपण नाटक करायचं असं म्हणून आम्ही राम गणेश गडकरीमध्ये भाग घेतला. आणि चंप्र देशपांडे एक खूप ज्येष्ठ लेखक आहेत, त्यांची उजेड फुलं नावाची एक एकांकिका आहे, अप्रतिम एकांकिका आणि खूप गाजलेली एकांकिका आहे, सुंदर एक नाव आहे.
वा. नाव पण किती छान आहे.
आणि जेव्हा मी तुला प्लॉट सांगेन ना किंवा वन लाईनर सांगेन तेव्हा त्या नावाचा अर्थ अजून तुला इतका आवडेल ना.
हम्म. बर.
ती एकांकिका दोन आंधळ्या मित्रांवरची, म्हणजे अंध अंध असतात ते दोन मित्र, आणि त्यांच्यावरती ती ती सगळी गोष्ट आहे.
हो. बर.
आणि त्याचं नाव आहे उजेड फुला.
वा.
इतकं सुंदर ना एकांकिका आहे ना ती. तर ते आम्ही रामगणेश गडकरी करंडकमध्ये भाग घेतला आणि प्रयोग सुरू झाला आमचा. तर एकांकिका म्हणजे आपल्या सर्वांना बऱ्याच जणांना माहितीच आहे की पंचेचाळीस मिनिटाचा कालावधी असतो, त्यामध्ये सेट लावण्यापासून सादरीकरण ते सेट काढणं हे सगळं पंचेचाळीस मिनिटात तुम्हाला पूर्ण करायला लागतं.
करावं लागतं.
तर आमची ती स्पर्धा सुरू झाली, प्रयोग सुरू झाला, तीन चार प्रवेश झाले, तीन चार पण नाही, दोन तीन प्रवेश सुरू झाले, हार्डली झाले आमचे.
हम्म.
आणि त्याच्यानंतर मग माझी पुढच्या प्रवेशाची माझी एंट्री होती.
बर.
तर मी ना मधलं सगळं पोर्शन सगळा विसरलो आणि मी डायरेक्ट क्लायमॅक्सच्या आधीचा I think एखादा प्रवेश घेऊन मी एंट्री केली.
बापरे.
आणि मलाही कळलं की यार आपण मेजर माती खाल्ली आहे म्हणजे.
<laughs> बापरे.
हा, आणि तो माझा जो सहकलाकार होता तुषार कामत, तर तो पण असा एकदम ब्लँक झाला की हे काय झालं, ह्या प्रवेशानंतर हा होता आणि वलय हे हे काय घेऊन आला एकदम एंट्री घेऊन.
साहजिक आहे, बॉम्ब पडला असेल रे बिचाऱ्यावर. <laughs>
बरं तो सांगू पण नव्हता शकत मला डोळ्यांनी पण की अरे यार तू माती खाल्ली आहेस, तू चुकलायस, कारण आम्ही अंध असतो ना त्या एकांकिकेत, गॉगल होते डोळे, आणि भले जरी अंध नसतो आम्ही, गॉगल जरी नसते डोळ्यावर उघडे तरी आता काय आता काय करणार, झाली एंट्री आणि सुरू झाला प्रवेश.
हो, खुणा करणार तरी कशा. झालंय, ऑलरेडी एंट्री झालेली आहे स्टेजवर.
तर मी म्हणलं आता जे काय होईल ते झालं ते झालं होईल, आणि असं करून आम्ही पुढे कॅरी केलं ते.
ओके.
आणि ती एकांकिका म्हणून जी आहे ती आमची पंधरा मिनिटात गाशा गुंडाळला त्या एकांकिकेचा. आणि ते एकांकिकेचा तर गाशा गुंडाळलाच, पण माझं जे बच्चन बनण्याचं जे स्वप्न होतं ना त्याचाही गाशा गुंडाळला.
म्हणजे धमाल आली होती. इतक्या शिव्या खाल्ल्या, इतक्या शिव्या खाल्ल्या मित्रांच्या की अरे. पण तुला खरं सांगू का मित्रांनो, त्या वर्षीचे आम्ही ती जे काही सादर केलं होतं ना, तिथं खरोखर पंधरा वीस मिनिटं आम्ही जे काही सादर केलं होतं ना, त्याचं इतकं कौतुक केलं.
हां.
तुम्ही जे सादर केलं ना पंधरा वीस मिनिटं, कमाल काम केलं होतं तुम्ही म्हणले.
वाह! अच्छा.
हे होतं. किंवा मी काही पथनाट्यातनं कामं करायचो किंवा डॉक्युमेंटरीजमधनं, जिवंत देखाव्यांमधनं काम करायचो.
हं, हं, हं.
पण तरी त्या एका घटनेमुळे, प्रसंगामुळे ना मला कळलं, भाई आपण अभिनेता होण्याच्या लायकीचेच नाही होत.
तरी पण तू खूप नाटक करत असतोस.
ती नाटकं वेगळी, पण रंगभूमीवरती अभिनय करणं ही जोक नाहीये.
<chuckles>
भल्या भल्यांची
खरंय, खरंय, खरंय. काही-काही जण तर एका वेळेला दोन दोन तीन तीन नाटकं एका दिवशी करतात.
म्हणजे म्हणजे नतमस्तकच आहे मी खरोखर.
म्हणजे किती कौतुक आहे खरंच.
म्हणजे माझ्या ह्याच्यावरनं तर म्हणजे मी तर लोटांगणच घालतो की कसं लक्षात राहते एवढी दोन अडीच तीन तासाची ती संहिता, ती भूमिका वेगवेगळ्या, म्हणजे प्रशांत दामले सरांसारखे असे खूप अनेक, म्हणजे मागच्या पिढीपासून.
बापरे! बरं, आणि परत वेगवेगळी. हो. त्यांचा रेकॉर्ड पण आहे ते.
येस, रेकॉर्ड आहे.
हां, हां.
सकाळी एक प्रयोग, दुपारी एक वेगळ्याच नाटकाचा प्रयोग, संध्याकाळी वेगळ्याच नाटकाचा प्रयोग, इतकं कसं लक्षात राहतं.
हो.
म्हणजे पहिली पायरी आहे पाठांतर, त्याच्या पुढे ती भूमिका समजणं, ती भूमिका जगणं, ते अवकाश, हा तर आणखीन वेगळाच सगळा अभ्यासाचा विषय.
बापरे! खरंय.
इथं पाठांतराचीच बोंब आहे. एक आहे माझ्या कविता मला पाठ असतात, पण हे नाटक किंवा ते स्वगत वगैरे रामगणेश गडकरींची नाटकावर मी नाटक वाचनाचं प्रचंड वेड होतं आणि ते वाचताना सुद्धा मला धाप लागायची, हे कसं हे स्वगत एवढं सगळं लक्षात ठेवत असतील हे अभिनेते, हे कमाल आहे हे.
<laughs> हो.
पण त्यामुळे काय झालं ना, मला वेळीच कळलं की आपण काय नाही केलं पाहिजे, आपण अभिनय नाही केला पाहिजे.
ओके. <laughs>
असा हा नाटकाशी माझा छान <laughs> एक आणि खरंच चांगला या निमित्तानं ना कळतं आपल्याला, शिकायला मिळतं काय करायचं काय नाही करायचं, पण त्यातनं आणि मार्ग पण सापडत जातो.
<laughs> हं. खरंय. बरोबर आहे. बरोबर आहे.
मी नाटकांसाठी, अनेक नाटकांसाठी गीतलेखन लिहिलं, नाटक लिहिली, दोन अंकी नाटक लिहिलं राज्यनाट्यासाठी, त्याला सुद्धा प्रथम पारितोषिक मिळालं होतं.
हो, बरोबर. हं.
पण अभिनयाच्या बाबा शक्य नाही. आताही अभिनय करतोय थोडासा असं वाटेल तुम्हाला, पण हे माझ्या मनात जे आहे ते मनापासून स्पॉन्टेनियस बोलतोय.
<laughs>
अभिनय करायला बोलाल तर जरा हम्म होऊ शकते मोस्टलीच.
<laughs> गडबड आहे. <laughs>
तर असे नाटकाचे माझे किस्से आहेत. तुझे काही नाटकाचे काही तू तुझा एखादा किस्सा काही असेल तर सांग की.
मला ॲक्चुअली नाट म्हणजे लहानपणी जे काही शाळेत असताना नाटकांमध्ये सहभाग घेतला होता तो आणि नाट्यछटा स्पर्धा. म्हणजे मला आठवतंय माझ्या आयुष्यातलं पहिलं बक्षीस मला रवींद्र महाजनी सर यांच्या हस्ते मिळालं होतं आणि ते खूप मस्त आठवण आहे माझ्यासाठी, कारण आयुष्यातलं पहिलंच बक्षीस होतं.
हम्म. अरे वा वा.
तर पण मग नंतर मी मला कथकची गोडी लागली आणि मी कित्येक वर्ष त्याच्यानंतर गुरु पंडिता शमाताई भाटे यांच्याकडे कथक शिकत होते.
हम्म.
आणि पण मग मी त्यातच रमले. नाटकाशी माझा काही संपर्क राहिला नाही.
नाटक हा.
म्हणजे तू जसं नाटकाशी कनेक्टेड आहेस अजूनही काही काही वेगवेगळ्या प्रकारे, तशी मी नाहीये.
हम्म. पण ड्रामेबाज येते
<laughs> <laughs> तर आता आपण असं जसं पुरुषोत्तम विषयी बोलतोय वलय, तसं तू पुरुषोत्तम मध्ये असा सहभाग असा कधी घेतला होतास का?
मग. हो.
म्हणजे तुला कधी ती संधी मिळाली का?
हा, पुरुषोत्तम मध्ये ना, म्हणजे पुरुषोत्तम त्याच्यामध्ये एक काय म्हणून सादर करण्यासाठी असं मला कधीच चान्स नाही मिळाला खरं तर.
हम्म, हम्म, हम्म. ओ.
कारण काय झालं, मी कॉलेज जे शिकलो ना ते रात्रशाळेतून शिकलो.
बर.
म्हणजे आपल्या पुण्यातल्या ब सगळ्यांना माहितीच आहे की स्वाध्याय महाविद्यालय लक्ष्मी रोडला जे आहे त्या रात्रशाळेमध्ये मी बी ए आणि एम ए केलं.
हा.
आणि धनंजय महाजन सर, दिलीप महाजन सर, त्यांचे वडील बाबा महाजन, त्यांनी ते सुरू केलेलं की ज्यांना दिवसभर जॉब करतात, बिझनेस करतात किंवा काही काही अनेक वेगवेगळी कारणं असतात, परिस्थितीमुळे शिकता येत नाही, शिक्षण तुटलेलं असतं, अनेक गोष्टी आहेत.
हम्म. बर. म्हणजे खूप जणांचं शिक-, शिक्षण राहिलेलं असतं. हम्म.
त्यामुळे रेग्युलर कॉलेज ज्यांना करता येत नाही ना अशांसाठी किती मोठी ही गोष्ट आहे.
हो, हो.
आणि मी सुद्धा मी दिवसभर एका हातगाडीवर काम करून मग मी रात्र रात्र शाळेतून मी शिकत होतो. पण मग त्यामुळे काय झालं ना, मला पुरुषोत्तम असं डायरेक्ट करता नाही आलं. कारण इंटरनल कॉलेजमध्ये कसं कला मंडळ असतं, मग ते सगळे आपोआप तो ग्रुप जमतो, ते सगळं माहोल बनतो ना, शिकायला मिळतं ऑटोमॅटिकली.
ओ. खरंय. म्हणजे ते, अ, संधी मिळते कला मंडळात ऍक्च्युली नाटकाचा ग्रुप होतो. बरोबर आहे.
तिथं रायटर तयार होतात, सगळं शिकायला मिळतं, अनुभवायला मिळतं.
खरंय, करेक्ट आहे.
आणि कला मंडळ आणि आपोआप डायरेक्ट एक व्यासपीठ मिळतं का पुरुषोत्तम करंडक सारखं असं.
हो.
आणि त्यातून आलेले सगळे मग डायरेक्ट त्यांना एक मार्गच मिळतो. सो माझं त्या तशा अर्थानं तसं शिक्षण नाही झालं. पण मग मी स्वाध्याय महाविद्यालयात काय केलं, मी स्वतः नाटकं लिहायचो.
हम्म. ओके.
कारण ते तर तो जसं म्हणलं की कलावंत कधी स्वस्थ बसत नाही.
शांत बसत नाही.
माझ्या एका कवितेत मी लिहिलंय की अस्वस्थ अन अव्यक्त मी, भरून देखील रिक्त मी.
<laughs> वा.
अस्वस्थ अन अव्यक्त मी, भरून देखील रिक्त मी, ही भुकेची लाट सुंदर, एकाकी ही वाट सुंदर.
वा.
तर अशी ही भुकेची लाट असते प्रत्येक कलावंत, मग तो कोणी असेल, नर्तक असेल, चित्रकार, एनी, ती लाट असतेच ही भुकेची.
पण ही प्रत्येक कलावंताच्या आयुष्यात असते म्हणजे. बरोबर आहे.
तर ती होती.
हम्म.
आणि मग मी काही कथांवरून आधारित नाटक लिहिली, गोष्टीवरून आधारित.
दमा मिरासदारांचा पण तुम्ही एक बसवलं होतं ना कॉलेजमध्ये, मी आले होते, बघितलं होतं.
करेक्ट. तू आली होतीस ना स्वाध्यायामध्ये पाहायला?
<chuckles>
हा, तर दमा मिरासदारांची ती एक खूप अप्रतिम गोष्ट आहे, ड्रॉइंग मास्तरांचा तास भन्नाट आहे. म्हणजे मी तर म्हणजे तो जो कोणी वाचतो तो वेडा लोटपोट होतो, गडाबडा लोळायला लागतो.
<laughs>
त्यावर मी नाटक लिहिलं होतं आणि बसवलं होतं.
वा.
<clears throat> आणि स्वाध्याय महाविद्यालयातले सगळे यशस्वी, नामवंत, दिग्गज कलावंत अशा सगळ्यांना घेऊन ते नाटक मी डिरेक्ट केलं होतं, बसवलं होतं.
वा. <laughs>
म्हणजे जो काय धमाल होती ती, पण एन्जॉय केलं.
<laughs>
मग नाटकं लिहिली अशी.
हम्म.
माझा तिथं स्वाध्यामध्ये एक मित्र सखा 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 आणि सखा असा निर्माण झाला.
सखा. <chuckles>
तो भेटला केदार सोनपाटकी, की जसं मला सुद्धा एकेकाळी बच्चन व्हायचं, जे मी स्वप्न बाळगत होतो ना, आणि तसं हा केदार आयुष्यात आल्यानंतर त्याला बच्चन म्हणायचं होतं. म्हणलं सांग की, सांग सांग.
यावरून मला एक किस्सा आठवला.
हा
<chuckles> तुला शिकवीन चांगलाच धडा नावाचा पिक्चर. <chuckles> त्यात जसं मकरंद अनासपुरे आणि संजय नार्वेकर असतात, त्यांना भयंकर acting आवडत असते आणि त्यासाठी ते वाटेल ते करायला तयार असतात, तसे हे दोघं आहेत.
हा. हो. आणि मोहन जोशी सर नाही का, च छ ज झ ट, तोंड तोंड उघडलं की कमरेला घासल्यासारखा, अशी ती आमची अवस्था होती केदरे आणि मी. तर त्याला तो माझ्या मला इतका मागं लागायचा, वल्या यार माझ्यासाठी नाट्यछटा लिहिना, माझ्यासाठी हे लिहिना, नाट्यप्रवेश लिहिना. मग मी लिहून द्यायचो आपलं. आणि भरतमध्येच बाबूराव विजापुरे करंडक होतात, तर त्याला त्याच्यात भाग घ्यायचा होता.
हम्म. बरोबर.
मग आम्ही गेलो, ठीक आहे घे म्हटलं भाग. म्हणजे पहिले मी खूप हे होतो, ठीक आहे, त्याचं जोवर मी पाहिलं नव्हतं तोवर म्हणलं यार असेल हा बच्चन नाही का. आणि त्यानं जेव्हा सादर केलं ना त्याच्यानंतर मी ना सॉरी यार केदऱ्या, नाही नाही कॅमेरा समोर बोलतोय, पण मला तुझी चांगली गोष्ट पण सांगायची आहे, पण चांगलं असतं हे बोलणं.
तो बदनाम करतोय केदार दादा. खरं.
मी त्याला म्हणलं भाऊ मी स्वतःला मी स्वतःला सांगितलंय की या जन्मात नाही पुढचा जन्मही झाला तरी कदाचित तू बच्चन नाही बनू शकत. एकशे चाळीस कोटीमध्ये एखादे बच्चन म्हणतात का अभिनेते असे खूप, अभिनय ही गोष्टच वेगळी आहे, तू अभिनय करू नकोस बाबा, असं मी त्याला स्पष्ट सांगितलं.
गोष्टच वेगळी आहे.
त्याला थोडासा नाराज झाला असेल, मी त्याला म्हटलं तू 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 शोधत राहा, पण ना मला मला तरी वाटतं जेन्युनली की अभिनय हे ब तेरे बस की बात नाही आहे.
साहजिक आहे, वाईट वाटतं.
पण मग त्याला पण त्याचा सूर गवसला, त्याला मार्ग सापडला. प्रभाकर भावेकाकांच्या मार्गदर्शनाखाली तो मेकअप शिकला आणि अप्रतिम उत्तम मेकअप आर्टिस्ट म्हणून तो आज काम करतोय.
वा. हो, खरंय.
है ना, आता आज काय झालं असतं.
खरं. म्हणजे नाटकाशीच रिलेटेड आहे तो पण म्हणजे.
यस, तर हे झालं सगळं.
हम्म.
आणि मग पुरुषोत्तमचा जो तू विषय बोललीस ना, तर ह्या सगळ्या ह्याच्यामुळे ना आम्हाला डायरेक्ट पुरुषोत्तम असं कधी करता नाही आलं.
हो हो हो. हो.
पण एक चांगली गोष्ट घडली योगायोगानं की आमच्या स्वाध्यायामध्येच हिमानी ठाकूर देसाई म्हणून आमची एक बॅचमेट होती, तर तिचा भाऊ राजन ठाकूर देसाई, जो महाराष्ट्रीय कलोपासकचा अनेक वर्ष कार्यकर्ता आणि सचिव, मोठ्या पदावर आहे, खूप वर्ष काम करतोय कलोपासकचं पण आणि पुरुषोत्तमसाठी.
हम्म हम्म. ओके. हम्म. बरोबर. हम्म हम्म.
तर तो आम्हाला म्हटला की तुम्ही पुरुषोत्तममध्ये व्हॉलेंटिअर म्हणून काम कराल का?
अरे वा.
आणि मी म्हटलं यार ही भारी संधी आहे, काम करायलाही मिळेल, पुरुषोत्तमचं सगळं काय काय मॅनेजमेंट सगळं व्यवस्थापन चालतं हे सगळं शिकायलाही मिळेल आणि या निमित्तानं नाटकं बघायला मिळतील.
मस्त संधी आहे. वा.
तर माझं सतत ना ती लहानपणापासूनच हे होतं की हो की का हे म्हणजे आता एक थोडासा आपण ठरवलं पण डोक्यात पण काही नाही, पण योग ओघात आता एक वेगळी गोष्ट बोलतो की मला ना रेकॉर्डिंगचं सगळं शिकायचं होतं अगं.
ती भूक असते एक. हम्म. हम्म. अच्छा.
तर आमची परिस्थिती खरंच नव्हती फ्रँकली, कारण मी जिथं जाऊन विचार होतो ना की स्क्रॅच कोर्स कोर्स म्हणून सुद्धा जे काय आहेत ना सहा महिन्याचे, त्याच्यासुद्धा काही हजारोमध्ये फिया होत्या आणि आमची परिस्थिती नव्हती.
हम्म हम्म. या.
म्हणून मग मी ना पुण्यातल्या अनेक स्टुडिओजमध्ये असं फिरवतो, तर मला कुठं काही हे होत नव्हतं, मिळत नव्हतं. तर एका स्टुडिओत ना मला माझं नाव ऐकल्यानंतर म्हणले तू मुळगुंद सरांचा कोण? तर मी म्हटलं मी नातू आहे त्यांचा. तर म्हणले एक काम कर, आणि मी म्हटलं मला हे सगळं शिकायचं आहे पण ना माझ्याकडे पैसे नाही आहेत म्हणलं.
वा.
तर मग ते म्हणले की ते एक काम कर, तू स दुपारी रेणुका स्वरूपच्या मागच्या गेटपाशी एक अनिता कम्युनिकेशन्स म्हणून आहे, तर तिथं तू ये.
हम्म. हम्म.
म्हणलं ठीक आहे. आणि तिथं त्यांनी माझी ओळख करून दिली, चव्हाण सर म्हणून होते ते.
आणि ते म्हणले की असं असं आहे. तर ते मला पहिलेच म्हणले की बाबा मी तुला पगार नाही देऊ शकत काही. म्हणलं सर मला पगार नको, मी त्या नोकरीच्या ह्यानी नाही आलो, मला स्टुडिओचं सगळं शिकायचं आहे, रेकॉर्डिंग, एडिटिंग, अमुक तमुक. तर मी हे सगळं स्टुडिओचं का काम करेन. मग मी ते स्टुडिओ झाडण्यापासनं, काचा पुसणं, माईक लावणं, दिवसभर आलेल्या कलावंतांना सगळ्यांना चहा, सायकलवरून चहा आणणं, राहुल सोलापूरकर यायचे त्यावेळेस, मग त्यांचं जगन्नाथमध्ये जाऊन पान आणणं, <laughs> असं सगळं माझं ते काम. मग मग मी पोऱ्यासारखाच काम करतो. आणि असं करत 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 मग ऑक्स वायर काय, ती कशी लावायची, प्रोजेक्शन कसं, माईक समोर कसं उभं राहायचं. मग मी हळूहळू तिथं एडिटिंग करायला शिकलो, ॲनिमेटेड मूवीज एडिट करायला लागलो.
अरे वाह! क्या बात है!
आणि मग राहुल सोलापूरकरांनी माझ्यातला तो किडा बघितला आणि त्यातनं मुळगुंद सरांचा नातू हे माहितीच होतं. मग गणपतीच्या देखाव्यांमध्ये आवाजासाठी कुठेतरी वापर, असं ते एक वेगळं प्रशिक्षण मी सो मी अशा प्रकारे शिकत शिकत खरं तर आलो.
अरे वाह!
मला प्रॉपर असं अकॅडमिक सारखं किंवा असं काही शिकता नाही आलं दुर्दैवानं त्या अर्थानं.
खरंय. हं.
पण हे किती भारी मिळालं बघ ना सगळं, म्हणजे प्रॅक्टिकल नॉलेज.
हो, खरंय.
सो पुरुषोत्तमशी मध्ये ज्यावेळेला आम्ही आलो, मी आणि केदऱ्या, मग आम्ही व्हॉलेंटिअर म्हणून काम करायला लागलो.
हं. हं.
मग तिथं व्यवस्थापन, सो कल्ला असतो आणि कॉलेजच्या मुलांचा, म्हणजे त्यांना हँडल करणं आणि आउट ऑफ कंट्रोल असतात त्या सगळ्या गोष्टी.
खरंय, कॉलेजची मुलं. <chuckles>
सो त्या कशा मॅनेज करायच्या इथपासून ते सगळ्या गोष्टी. आणि त्यातून महत्वाची ती जी भूक, मग अशी ह्या सगळ्या सतत ज्या गोष्टी चालू आहेत की नाटक पाहायला मिळणं, म्हणजे आम्ही निमित्तानं पन्नास साठ नाटकं बघायला मिळणं, काय अजून पाहिजे, खजानाच मला मिळाला होता.
खरंय. बाप वाह! भारी एक्सपिरियन्स आहे हा.
इतके विविध विषय, कॉन्सेप्ट, ती प्रेझेंट कशी होतात, त्याचा सेट कसा लागतो, लाईट, अमुक तमुक, हे सगळं, हां हे सगळं मी सतत निरीक्षण करत होतो आणि एकीकडे कामही करत होतो.
खूप बारीक-बारीक गोष्टी असतात म्हणजे या.
मग पन्नासातनं नऊ नाटकं जी येतात ती नवातली नाटकं, मग जिंकलेली तीन नाटकं, जे हे सगळं असं आम्ही एक दोन वर्ष केलं. आणि नंतर मग आम्ही जी जिंकलेली विजेते जे संघ आहेत त्यांचे मग प्रयोग लावायला लागलो.
हो.
नांदी पुणे नावाची आमची संस्था होती, त्या अंतर्गत ही सुद्धा खंदी कार्यकर्ते नांदी पुण्याची, आणि ऑफकोर्स आपला केदार सोनपाटकी <laughs> बच्चन, सॉरी हा केदार.
केदार सोनपाटकी. <laughs> काय?
तर आम्ही मग पुरुषोत्तम मध्ये जे जिंकलेले संघ आहेत त्यांचे प्रयोग लावायला लागलो. मग त्यामधले किती सुंदर सुंदर आठवणी आपल्या, कमाल, the bell,
हो, म्हणजे उळागड्डी नावाची एक एकांकिका होती, the bell नावाची एकांकी होती. म्हणजे या लक्षात राहण्यासारख्या एकांकिका होत्या पुरुषोत्तम मधल्या.
हो, दोन शूर, अशा खूप साऱ्या एकांकिका पाहायला मिळाल्या.
हो.
आणि तो काळच म्हणजे भारी होता.
खूप भारी असतं ते वातावरणच खूप भारी असतं. म्हणजे तुम्ही कधी गेलात भरतनाट्य मंदिरच्या जवळ पुरुषोत्तम चालू असताना, तर म्हणजे कल्ला असतो त्यावेळेला.
हा, आवाज कोणाचा, तो आवाज कानात घुमत राहतो.
म्हणजे परत आपल्याला कॉलेजचे दिवस जगायचे असतील तर तिथे जायचं. इतकं सुंदर वातावरण असतं ते.
आता सुरू होईल, ऑगस्ट महिना सुरू झालाय.
<chuckles> हो, दहा ऑगस्टला सुरू होतंय पुरुषोत्तम.
येस, दहा ऑगस्टला आजच पुरुषोत्तम करंडक आजपासून सुरू होणार आहे आणि तुम्ही सगळ्यांनी ही नाटकं जरूर पहा, तुम्हाला खूप शिकायला मिळेल, एन्जॉय करायला मिळेल, धमाल कमाल वातावरण असतं.
हो. येस.
<laughs> आणि या पुरुषोत्तमच्या निमित्तानं अजून एक छान मस्त एक आठवण सांगतो. सो हे व्हॉलेंटिअर आणि ह्या सगळ्या गोष्टी एकीकडे सुरू होत्या आणि एक दिवस अशी संधी आली की मला पुरुषोत्तम करंडकवर कविता लिहायची संधी मिळाली.
हं. अरे वाह! मस्त.
मला विचारलं तू लिहिशील का वलय, आणि मी ती कविता लिहिली.
बरं.
ती कविता या निमित्तानं आज तुम्हा सर्व मित्रांशी शेअर करतो.
वाह!
कविता आहे पुरुषोत्तम करंडक.
नटराजाचे पूजक आम्ही, नटराजाचे पूजक आम्ही नाट्यकला उपासक, नाळ जुळता रंगभूमीशी जगणे मरणे नाटक.
वाह!
खेळ मांडला अटीतटीचा, खेळ मांडला अटीतटीचा या रंगमंचावरी, कलावंताच्या सर्वस्वाची इथे कसोटी खरी.
क्या बात है!
इथे धुरंदर मस्त कलंदर मातब्बर सारे, इथे धुरंदर मस्त कलंदर मातब्बर सारे, चर्चा खलबत हमरी तुमरी घोषणांचे वारे. कसून तालीम करण्यासाठी रात्र जागत राही, कसून तालीम करण्यासाठी रात्र जागत राही, इथेच नटसम्राट जन्मती काळोखाची ग्वाही.
आहा. वाह, वाह, वाह!
रसिक परीक्षक अन पडद्याची वाढे उत्कंठा, रसिक परीक्षक अन पडद्याची वाढे उत्कंठा, कधी एकदा होईल रे विठ्ठला तिसरी घंटा.
क्या बात!
मानाचा अभिमानाचा हा सदैव स्फूर्तिदायक, मानाचा अभिमानाचा हा सदैव स्फूर्तिदायक, परिसस्पर्शापरी अलौकिक पुरुषोत्तम करंडक.
क्या बात! मस्त.
मानाचा अभिमानाचा हा सदैव स्फूर्तिदायक पुरुषोत्तम करंडक.
वाह, वाह, वाह! खूपच सुंदर कविता आहे रे ही वलय, म्हणजे खरंच छान.
हो, आणि ना उत्कर्षा, त्यातली जी एक ओळ आहे ना त्याची एक गंमत जस्ट तुला मित्रांना सगळ्यांना सांगतो की ती जी एक ओळ आहे त्यातली की रसिक परीक्षक अन पडद्याची वाढे उत्कंठा, कधी एकदा होईल रे विठ्ठला तिसरी घंटा.
हो. हो.
तर ही ओळ लिहिताना ना माझ्या मनामध्ये ना एक वेगळा विचार होता.
अच्छा.
तर नॉर्मल आपण ही ओळ ऐकल्यानंतर त्याचा अर्थ असा एक निघतो की कधी एकदा होईल रे विठ्ठला तिसरी घंटा, म्हणजे देवाला ते साद घालतात की विठ्ठला देवा ही तिसरी घंटा आता कधी होईल आणि हा पडदा उघडेल आणि आमची कला आता रसिकांसमोर सादर होईल.
हं.
तो ते देवाला एक साद आहे, साकळ आहे की आता हा आता ही तिसरी घंटा होऊ दे आणि पडदा उघडू दे, ही एक साद आहे.
बरोबर. <chuckles>
आणि ज्यांना सगळ्यांना पुरुषोत्तम करंडक आणि भरतनाट्य मंदिर, खास करून मुळात पुरुषोत्तम करंडक आणि भरतनाट्य मंदिर हे समीकरणच एकच <laughs> एकरूप आहे.
भरतनाट्य मंदिर. खरंय.
गेली साठ वर्ष ही स्पर्धा भरतमध्ये होतीये. तर भरतनाट्य मंदिरचे विठ्ठल काका हे फक्त पुण्यातल्याच कॉलेजच्या नाही तर महाराष्ट्रभरातल्या सगळ्या कॉलेज आणि जे नाटक जे करतात त्या सगळ्यांना सगळ्यांना माहिती आहे विठ्ठल काका हे त्यांच्या आवडीचे, जिव्हाळ्याचे आणि लाडके, अत्यंत लाडकं असं व्यक्तिमत्व आहे.
हां. <chuckles> लाडके आहेत एकदम सगळ्यांचे. <chuckles>
तर अशा आमच्या सगळ्यांच्या लाडक्या विठ्ठल काकांना बघून त्यांना अभिप्रेत अशी ती ओळ मी लिहिली की रसिक परीक्षक आणि पडद्याची वाढे उत्कंठा, कधी एकदा होईल रे विठ्ठला तिसरी घंटा, असं ते माझ्या मनात आलं
वाह! क्या बात है! क्या बात है! खूपच मस्त, खरंच छान. म्हणजे पुरुषोत्तम ज्यांना आवडतं त्यांच्यासाठी ही कविता आहे खरं तर.
ऍक्च्युली.
आणि आता पुरुषोत्तम सुरू होतंय आजपासून आणि ज्यांना बघायचं असेल त्यांनी नक्की बघा.
हो,
खूप मस्त एकांकिका असतात, खूप वेगवेगळे विषय हाताळलेले असतात, खूप क्रिएटिव्ह थीम्स असतात काय काय, तर तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडतील एकांकिका या.
येस. आणि या निमित्तानं आज पुरुषोत्तम करंडक बद्दल मी कदाचित आत्ता बोललोय, माझ्या लक्षात नाही येते. या वर्षीचं हे साठावं वर्ष आहे पुरुषोत्तमचं आणि महाराष्ट्रीय कलोपासक या संस्थेचं नव्वदावं वर्ष आहे.
बापरे,
हो, मी बोललो पण तरी पुन्हा या निमित्तानं आज हो,
इतके वर्ष एखादी स्पर्धा चालवणं ही सोपी गोष्ट नाहीये.
सोपं नाही, जोक नाही. त्यामुळे त्यांच्यामुळे आज ही पिढी दर पिढी ही घडतच आहे.
खरंय.
म्हणजे महाराष्ट्रीय कलोपासकला, पुरुषोत्तमला मनापासून धन्यवाद. पुरुषोत्तम करंडकला खूप साऱ्या शुभेच्छा.
खरंय.
यावर्षीचा करंडकही असाच दिमाखात साजरा होणार आहे.
येस. हो.
सर्व संघांना जे जे सहभागी झालेत त्या सगळ्यांना शुभेच्छा. असंच तगडं कडक काम करा आणि भारी पिढी अजून घडू दे आणि छान छान कलावंत.
येस. सगळ्यांना valayankit तर्फे खूप खूप शुभेच्छा.
येस,
खूप मस्त सादरीकरण करा आणि स्टेज गाजवा.
हो, खूप धन्यवाद. <laughs> आणि आज हा एक आगळा वेगळाच कविता सोडून एक वेगळा नाटक आणि ह्या विषयी गप्पा मारता आल्या या निमित्तानं, पुरुषोत्तमच्या निमित्तानं आज या आठवणी निघाल्या.
येस. खूप मजा आली ऍक्च्युली. वेगळे एक्सपिरियन्स होते हे सगळे.
तुम्हाला कसा वाटला हा एपिसोड जरूर सांगा आणि वलयांकितला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
<chuckles>
हे प्रत्येक वेळेस सांगतोय, तुम्ही करत आहात आणि हे जास्तीत जास्त पसरू दे, स्प्रेड होऊ दे, तुमच्या ग्रुप्समध्ये शेअर करा. म्हणजे आमच्या ह्या गप्पा काही काही, आता जसं मी पणजोबांबद्दल जे सांगितलं आणि आणखीन असे खूप भारी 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 दुर्मिळ काही गोष्टी या निमित्तानं ओघात येणार आहेत, त्या मग पुढच्या पिढीपर्यंत, सगळ्या समाजापर्यंत पोहोचेल.
खरंय. हे तुमच्या सगळ्यांपर्यंत ह्या पोचतील गोष्टी.
त्यामुळे सबस्क्राईब करा आणि शेअर करा वलयांकितला.
आणि कमेंट्स पण करा.
Yes, thank you, thank you so much.
<chuckles> Thank you so much.